नमस्कार, मी स्वप्नील जाधव. परत एकदा मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तारीख आहे तीस मे दोन हजार पंचवीस आणि आता वाजले सकाळचे पावणे अकरा. आज पाऊस नाही पडत आहे, जरासं ऊन पडलंय आणि जराशी सावली आहे बघा. कोंबडी आरामात बसलेली आहे.
पातेऱ्या बितेऱ्या काही नाही काय ते.
तुझा भाव का अंकिता?
आता वाजले दुपारचे बारा. तर आम्ही चाललोय आमचा गाव फिरण्यासाठी, कारण उद्या चाललोय आपण मुंबईला. तर आपण आता आलोय पर्याच्या इथं. काय म्हणताय, बरं आहे ना? हां, काय म्हणते, बरं आहे ना? मस्त ना? मस्त मस्त एकदम. चला जरा गाव फिरायला जात. आणि हा आपला सुंदर असा parya आहे बघा. हा सुंदर. तर माझ्यासोबत आहे तन्मय म्हात्रे, अमित पडवणकर,
यो
साहिल जाधव आणि मी स्वतः. तर अशा आम्ही चौघेजण जातोय. तर आपण पर्याच्या साईडने जातोय आपल्या शाळेकडे. आता इथून आता आपण वरती जाणार आहोत. आणि हे बघा सुंदर. आणि पोरं पोहतात आपली. हा
मारूच शकतो रे.
हा आणि सुरुडीचे बादशाह हा वैभव म्हात्रे. हा सुरुडीचे बादशाह आलेले आहेत वैभव म्हात्रे.
मारणार आहे
नाही आता नाही मारणार आहे, आता मारतोयस. हा आता मारतोयस काय उडी? हा टाक उडी आता आलास तर. पण आता जाऊया. आणि तर हा इकडे खिणगिणीकडे जाण्याचा रस्ता आहे आणि समोर माकड आहे बघा बसलेला. बबल्या बघ झूम करून येतोय का?
पण त्या माकड नाही, वानर.
हा स मग वानर. हा मग वानर आहे. तर इकडे खिणगिणीकडे जाण्याचा रस्ता आणि हा रस्ता जातो आपल्या शाळेकडे. इथून राईट साईडला शाळेकडे, बाईंगवाडी थोरलेवाडी असा. तर मित्रांनो इथंच बघा रातांबे भेटले आहेत आपल्याला.
थांब थांब बंटे थांब, हा वाला
थांब शूट घेतो तर. हा रातांबा आहे बघा.
हा बघ,
घे काढ काढ. तर बबलू दादा आपला रातांबा काढतोय बघा. आणि बघूया आपण. कोकमा ह्याचीच म्हणतात रातांबा. हा बघा ते चांगलं किडी बिडी नाही ना?
बघ आधी पाऊस पडलाय, पाऊस
किडी पहिला बघ.
तेच बघतोय.
पडलाय ना ती.
खा.
नाही ना? हा
सुपर गोड आहे.
सुपर ना. तर हे बघा रातांबा भेटलेला आहे, आपण आलो आणि
हे बाकू इकडे कसं दाखव.
हम्म.
मस्त ना. मी नाही खात,
कसं आहे?
तुम्हाला खात मरे कमाल लाग
मी जे एक खाऊन बघतो.
हम्म.
तर
बी थुकायची.
हम्म मस्त आहे.
हा हा
तो रातांबा भेटलेला आहे अचानक भयानक आपलं.
क्वाकाम
आणि हे पण इथं वरती तर बघ
काय भरलेले आहेत माहिती आहे बंटी,
जबरदस्त आहेत, रातांबे आहेत.
अरे नको parya जायचं.
महाग आहे माहिती आहे काय?
हम्म तर इथनं जाऊया आपण.
तिथे जांभूळ पण उडत आहे.
हा जांभूळ मागं होती, तर इथनं जाऊया आपण पुढं.
जांभूळ तो माग.
ए जाम, पांढरी जाम नाही तुमच्याकडे?
पांढरी ते काय काय लोकांकडे आहे. तर आपण आता आपल्या शाळेजवळ जातोय. आणि हे बघा, हे वडाचं झाड.
होय, हे पारंब्या आहे, पारंब्याचं.
आम्ही इथं रोज पारंब्या पण, तर आम्ही रोज इथं आहे ना, रोज म्हणजे दरवर्षी सरस्वती पूजनाच्या वेळी इथं करायचो. काय रे पाय ना सावकाश.
हम्म, होय आम्ही पण तुमच्याकडनंच
आता हे वडाचं झाड आहे तेवढंच आहे, पण पारंब्या वाढल्यात.
पारंब्या लांब झाल्या पहिले मोठे आले.
हम्म इथनं जाऊया शाळेकडे. हे बघा इथं आंब्याचं झाड आहे मोठं असं. काय काय लोकेशन चांगले आहे तिकडं.
हे काय, हे घर आहेत?
पहिलं आम्ही इकडं खो खो कबड्डी खेळायचो इकडं. हां आता घरं बांधली, पहिली नव्हती. आता एक चार पाच वर्षामध्ये बांधलेली असावी. तर आपल्या शाळेच्या इथे आपण पोचलो. इथे शाळा आहे. हां हो, काय म्हणताय, बरं आहेत ना? हां झाले दहा दिवस झाले. हो चालेल, चला. तर मित्रांनो हे पाळेकर होते, यांच्या इकडं फणसाचे गरे, तळलेले गरे मिळतात. तर ही आपली शाळा आहे इथं. आणि हे बघा इथे पाळेकरांची घरं आहेत.
काही काही कमी बजेटवाले असतात ना, ते जास्त उघडत नाही.
आणि ही आपली शाळा, मराठी शाळा. ही आपली शाळा. ते आज जायचं आहे की? हो, त्यांना विचारतो जायचं आहे की पुढे जाऊया शाळेत. तर मित्रांनो शाळेमध्ये जातोय आपल्या,
आमची घसरगुंडीच पडली.
आणि ही आपली शाळा आहे. बघा हे आपले शाळेचे वर्ग आहेत. पहिली ते सातवीपर्यंत आपली शाळा आहे.
तुमच्या मेले हे केलं मी.
ही आपली शाळा आहे. हे आपल्या वेळेला सातवीचा वर्ग हा होता. मस्त.
खांब काय लावून लागला.
हम्म पहिलं जेवण इथं बनवायचं आपण शाळेत असताना. आणि हे ऑफिस, पहिलं ऑफिस होतं, पहिलं ऑफिस होतं.
ऑफिस नाही आता ते. पहिला ऑफिस
आता काय असेल काय असेल ते वर्ग.
तक्रार पेटी.
आता संगणकीय कक्ष आहे.
हो ना, संगणकीय ना,
हे आमच्या वेळेचा फिल्टर आहे हा.
हो ना,
मी किती होतो, पाचवी सहावीत होतो.
मस्त. हम्म.
तर मित्रांनो, वर्षाने शाळेत आपण आलेलो आहोत, म्हणजे फक्त शाळा बघण्यासाठी. तर खूप छान वाटलेलं आहे शाळेत, शाळेच्या त्या जुन्या आठवणी. आणि आता पावसाळा चालू झालाच आहे, तर ते पावसातले क्षण मस्त होते. तर आपण आता जातो इकडं या साईडला, इकडं देवळाच्या इकडं. चा इथे आमच्या पाळेकर बाईंचं घर हे समोर दिसतंय. इथं पाळेकर बाई आम्हाला पहिली ते चौथीपर्यंत होत्या शिकवायला. आणि हे बघा जुगादेवी मंदिर, आणि इथेच आमचा होळीचा मांड हा. तर आता आपण आलेलो आहोत विमलेश्वर मंदिराच्या इथं, आणि हे आहे विमलेश्वर मंदिर. हे बघा विमलेश्वर मंदिर. तर इथे आहे ना हा नंदी बैल आहे. हे आहे ना विदाऊट मशिनरी केले आहे, हातानेच हे सगळं तासलेलं आहे.
पण हे पण हे पण नॅचरल आहे.
ते बघा ते कंपाऊंड पण तिथे दिसतंय ते.
नाही, वर खाली म्हणजे बाबू तेवढा ते बनवलेला असेल ना साचा एक रशीचा.
हां पूर्ण तो, हां एवढं सगळं बनवलं आहे छान असं.
समज ही रशी एवढीच लावली तर ती ही एवढी.
तर आम्ही इथं हे मंदिर कधीपासून बनवलं आहे ते जरा बघतोय, साल ॲक्च्युली पण कुठं दिसत नाही.
तुमच्या वडिलांच्या आधीपासून आहे.
आधीपासून आहे.
म्हणजे चार पिढ्या तरी, तीन चार पिढ्या अगोदरपासून, बरोबर ना?
हो हो तीन चार पिढ्या. हो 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 हो. ते सांगत तेव्हा हे आपल्या लोकांनी कोणी केले नाही, हे पांडवांनी केलेलं आहे म्हणून.
हां हां पांडवांनी केलं, हो असं मी पण ऐकलं होतं.
हां हां
आणि ह्या कशा ही जेव्हा करामत होती ना नक्षीकाम ता बघतो तर काय बघितलं असतं नाही गं, लय भारी.
पण कसं, हां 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 हो ना, हां हां हे नक्षीकाम ना आतलं, हो हो हो
हां हां नक्की काम.
आतला लय भारी.
बरोबर बरोबर.
एवढे चिरे आणून म्हणजे काय हे साधी.
हां नाही नाही बरोबर, सोपी गोष्ट नाही हे सगळं करण्याचं, बरोबर ना.
हां मग
आपलं नाव कसं बाबा?
वासुदेव अर्जुन नेमन.
नेमन ना, म्हणजे आपल्या बाईंगवाडीतली एक थोरल्यावाडीतले ना तुम्ही?
थो थोर थोरलेवाडी.
काय ते एक चार हां थांब आलो थांब. सुंदर असं नक्षीकाम सुंदर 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 असं हे लाकडी नक्षीकामध्ये. आणि हे बघा हे पण सही आहे. बाहेरच्या साईडला हे सगळं कोरीव आहे काम, हाताने केलेलं कोरीव काम आहे हे खांब.
हम्म. आतमध्ये
हा आतमध्ये पण आहे ना हे बघ.
झुंबर वगैरे लावलेलं.
हम्म तर मित्रांनो थोडीशी मंदिराबद्दलची माहिती जाणून घेण्यासाठी आपण लिंगायत आहे यांच्या घरी आलो आहे. येऊ काय?
हो, मंदिराची माहिती कोण सांगेल आपल्याला थोडीफार?
तर मित्रांनो आपल्याला या विमलेश्वर मंदिराबद्दल थोडी माहिती मिळाली चांगली. लिंगायत आहेत आपल्या इथे, मंदिराच्या बाजूलाच राहतात. त्यांनी सांगितली की हे जे मंदिर आहे ना हे पेशवेकालीन आहे, पेशव्यांनी बांधलेलं आहे. तर आपण आता मंदिराच्या उजव्या साईडला आलो आहे, म्हणजे इकडून बाईंगवाडीकडे जाण्याचा रस्ता आहे. आणि इथे सरस्वती विसर्जन होते शाळेमधली आणि गणपती विसर्जनसुद्धा होत असेल. तर हा पर्याय हा पर्याय आपल्या इकडे जातो, आपल्या घराच्या खालून जातो, तर हा पर्याय. आणि इथे हा ब्रिज आहे. तर पर्याच्या बाजूला आहे ना सुपारीची झाडं आहेत सगळी. आणि पर्याचं बघा स्वच्छ पाणी, हे बघा हे दोन पर्याय असे एकत्र मिळतात इथे आणि मग असा हा एक पर्याय होऊन असा हा खाली जातो. ही पूर्ण कातळ आहेत बघा, जबरदस्त असा हा व्ह्यू आहे इकडे. सुपारीची झाड आहेत आणि हा जबरदस्त असा व्ह्यू आहे इकडं. हे बघा खतरनाक आणि जबरदस्त असा हा व्ह्यू आहे. हा बघा तुम्ही माझ्या दोन्ही साईडला बघा, मस्त. तर आता आपण तिकडून जाऊन आलो, आता इकडे थोरलेवाडीकडे जातोय आपण.
हा, या ब्रिज पण जुना आहे बघ.
हा लोकांची समजूत आहे अशी, खूप लोकांची पांडवकालीन आहे, तर तसं नाही आहे, पेशवेकालीन आहे.
या साल पण आहे पाहिजे याला. त्याच्यावर पण साल लिहिलेली आहे, बघूया थांबा.
आणि हे बघा तेव्हाचं बांधकाम बघा, बिना सिमेंटचं आहे. तर हा बघा हा ब्रिज आहे, हा पण तेव्हाचच आहे, पेशवेकालीन. तर मित्रांनो हे बघा आपण जरा खाली आलोय या ब्रिजच्या आणि हे बघा हा ब्रिज आहे ना असा आहे पूर्ण.
बिना मिद मध्ये सपोर्ट नाही आहे त्याच्या. हे बघा, हा ब्रिज आहे ना असा आहे, जबरदस्त असा बांधकाम केलेलं आहे याचं. आणि पर्याला आहे ना पाणी आलं आहे बघा. गेल्या वर्षी आपण आलो होतो ना तेव्हा पाणी नव्हतं, पण आता आहे ना स्वच्छ पाणी आहे बघा, मस्त. तर या ब्रिजचं आहे ना हे बघा, इथं हे काहीतरी लिहिलेलं आहे, पण हे अक्षर काही समजत नाही कारण हे जुन्या काळात लिहिलेलं आहे बघा. हे काय काय बघा त्यावेळेला कोरलेली आहेत, काय लिहिलं आहे ते मात्र काही कळत नाही. ह्या ब्रिजच्या इथं खूप वर्ष जुनं आहे. आणि इथे व्ह्यू बघा मस्त आहे. हा मधून parya जातो जबरदस्त. आणि इकडे विमलेश्वरचं मंदिर आहे. आणि इथे एक रामतीर्थ असं एक छोटंसं मंदिर आहे, ते आपण आता बघणार आहोत इथे पुढे. तर इथे मस्त अशा सुपारीच्या बागा आहेत. हे बघा झाडं आहेत सुंदर. ही पानवेल आहे का रे? होय ना?
अं, नाही, काळी मिरी.
नाही काय काही मिरे.
हो.
तर आणि इथे बघा, इथे हे रामतीर्थ म्हणून एक हे आहे, हे पण जुन्या काळातलंच आहे. हे बघा इथे जाऊया आपण आतमध्ये. आणि सुंदर असं आहे. आपल्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये सुद्धा आहे गेल्या वर्षीच्या, तरी पण आता आपण परत आलोय बघण्यासाठी. हे बघा मस्त सुंदर आहे. हे बघा मस्त. आणि हे समोर असं हे तळ आहे. ॲक्च्युली आता त्यावेळेला हे कसं बनवलं आपल्याला माहीत नाही, म्हणजे कुठल्या कारणास्तव, पण हे बघा असं आहे, गुफासारखं आहे हे. तर मित्रांनो आता वाजलेत दुपारचे दीड आणि ॲक्च्युली वेळेअभावी आम्ही आहे ना अर्ध्यावरून परत जातोय. आपण थोरलेवाडी आणि बाईंगवाडी करून नाही जात आहोत, परत इथनं रिटर्न जातो. तर ॲक्च्युली हा व्हिडिओ म्हणजे या आपल्या गावाचा व्हिडिओ गेल्या वर्षी आम्ही बनवला आहे. कोणाला जर बघायचं असेल तर त्याची लिंक आम्ही वरती टाकतो आणि नक्की जाऊन बघा. त्याच्यामध्ये आपण पूर्ण गावाचा व्हिडिओ टाकला आहे, तो जवळजवळ एक चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाचा आहे, तर तो बघायचा असेल तर नक्की जाऊन बघा. आणि आता वाजले दुपारचे पावणे दोन आणि आम्ही आता आहे ना अंघोळीला चाललो पर्यामध्ये. अंघोळी म्हणजे पोहायला, ॲक्च्युली पोहण्यासाठी. तर खूप जण आलेले आहेत, आपण आता बघूया. हा हे बघा, हा मस्त मस्त. हा. हा.
तर वैभव आणि मी ब हा हे बघ, बचपन के यार आम्ही. ठीक आहे काय? आणि जानूबाई पण आमची वारगाववरनं आलेली आहे आजच.
मी आले तेव्हा तुम्ही सोडला तर पप्पा वरती आलात.
काय मला दे. हो, तू अचानक आलंस म्हणून झालं असं. तर स्वरांश पण आमचा आलाय. ए तो नारळ आला की काय बघ, हे नारळ आहे की सोडा नाही वैभ्या सांग चल. हा सोडाच आहे ना? होय, नाही तर नारळ असं झापधूप उडी काय? होय. हा.
अरे असा असा हात येतो.
हाय.
अरे असा येतो हात, बाहेर नाही जात, आतमध्ये येतो हात.
होय, असा करतो तू. हा कर कर, ए तू जसं करत तसं कर, तुझ्या पद्धतीने कर, तुझ्या पद्धतीने हा कर.
दिसताय काय तो काय?
मस्त मस्त, खेकड्यासारखं वाटतं काय? नाही नाही, चांगलं वाटतंय, चांगलं. तर मित्रांनो खूप मजा आली आपल्याला पर्यावरती. आपण चाललेलो आता घरी. आता वाजले संध्याकाळचे तीन. तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे पावणे आठ आणि आम्ही आता घरी आलेलो आहोत. तर आपल्याकडे ना घावणे बनत आहेत. तर इकडं आपल्याकडे आहे ना घावणे बनवतात. हे बघा, संपलाय का घावणं?
नाही काढायचे.
नाही ना, हे बघा, तर हे बघा घावणे.
पा- पांढरे शुभ्र नाही येत आहेत पण काय माहित.
पण ठीक आहे ना, पाहुणे तर घावणे तर आहेत. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याकडे घावणे बनतायत चुलीवरती. तर मित्रांनो आता वाजले साडेदहा आणि आम्ही चिकन, घावणे, भात आणि हे कांदा लिंबू असं खातोय सगळेजण. बाकीचे आता बसले आणि बाकीचे पण बसतील. तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि आम्ही तरुणला सोडायला इथं वर घरी आलो त्याच्या. तर शांतता बघा किती आहे त्याच्या घरी. साडे अकरा वाजलेत. जेवून वगैरे आम्ही आलेलो आहोत. आज चिकन होतं आमच्याकडं आणि शांतता. हा मार हाक, तू मार का घाबरत आहे का? असं आहे काय? मी मारू? चला हो, जेवलाय आता. मित्रांनो आम्ही आता आमच्या विहाराच्या इथं आहोत आणि आकाश आहे ना पूर्ण क्लीन झालंय. म्हणजे असं वाटत नाही की आता चार पाच दिवस पाऊस पडतच होता म्हणून. पूर्ण रस्ता बघा तुम्ही, रस्ता बघितला तर पूर्ण सुकला. आज तारीख आहे तीस मे दोन हजार पंचवीस. हे बघा, ही रस्त्याच्या बाजूला घर आहेत, सुभाषदाचं घर. आणि इकडनं घरी जातोय आता आपण परत. शांतता बघा कशी.